नमस्कार मित्रांनो, आज आमच्या नवीन एका हिंदी गाण्याचं शूटिंग आहे आणि या शूटिंगसाठी आमची टीम आणि आम्ही पालीजवळ आलेलो आहोत. पाली नावाचं जे खेडेगाव आहे, या खेड्यापासून मंजिरी नावाचं खेडेगाव आहे आणि त्याचप्रमाणे इतर काही आउटडोअर लोकेशन आहे. या सर्व आउटडोअर लोकेशनवरती आज आम्ही अ, हिंदी गाण्याचं शूट करणार आहोत. मेरी मंजिल नावाचं हिंदी गाणं आहे. या टीममध्ये आमचे खास मित्र मार्गदर्शक परवेज अली सर, अ, नईम इनामदार सर, त्याचप्रमाणे नवीन ऍक्ट्रेस आणि अ, इतर आमचे डीओपी वगैरे सर्व हे चांगलं सहकार्य करतील अशी अपेक्षा आहे.
मरहमी सा चांद है तू, दिल जला सा मैं अंधेरा, एक दूजे के लिए है.
नमस्कार, आज अ, पाली येथे आनंदवनला आलेलो होतो आम्ही आमच्या एका नवीन हिंदी गाण्याच्या शूटसाठी. आपल्यासोबत आलेले आहेत आमचे director Naeem Inamdar sir. Sir, तर कसं वाटतंय तुम्हाला या गाण्याच्या शूटबद्दल?
मस्त आनंद होतो बघा, चांगलं गाणं व्हायला लागलं आणि हे भरपूर लोकांना पसंत पडेल त्या पद्धतीने आपण शूट करायला लागलो.
हा. अन नक्कीच सर, तुमचं मार्गदर्शन खूप मोलाचं आहे आम्हाला. कसं आम्ही नवीन कलाकार आहेत, सर जसं मार्गदर्शन करतील त्याप्रमाणे आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. आपल्यासोबत आहेत आपले डीओपी एडिटर रिजवान भैया. रिजवान भैया, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत या शूटच्या दरम्यान?
हमारे डायरेक्टर साहब ने तो बोले वही जो हम आपको वही.
हा, तर पहा, डीओपी वगैरे सर्व आपल्या प्रतिक्रिया ऐकून घेतल्या. तर आपल्या मेरी मंजिल या गाण्याच्या ऍक्ट्रेस सुप्रिया इकडे आहेत. सुप्रिया, तुमचे काही मनोगत? शूटला आलोय, काय वाटतंय?
काय नाही, चांगलं चालू आहे शूट, छान होईल गाणं.
छान होईल. ठीक आहे, चला आपण प्रयत्न करूया हे गाणं चांगलं होईल याच्यासाठी सर्वांनी, आणि इथून मागच्यापेक्षा आमच्या कामामध्ये इम्प्रुव्हमेंट होईल असं करतो. आणि सर, तुमचं मार्गदर्शन राहू द्या आम्हाला, त्याच्याशिवाय आपलं गाणं परफेक्ट होणार.
माझं मार्गदर्शन तुम्हाला नेहमीच राहील, कारण हे काम ग्रुपचं असतं, एकटा माणूस काय करू शकत नाही याच्यामध्ये. सर सर्वांचं सहकार्य असायला पाहिजे या क्षेत्रामध्ये, तर कोणतं बी काम चांगलं होतं सर्व सर्वांचं सहकार्य असल्यावर. तर यामध्ये स सुप्रिया बी चांगलं काम करायला लागले. आमचे रिजवान भाई डी ओ पी हे बी जुने आहेत ते.